तर तिकडे sindhudurगात सुद्धा गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. कणकवली आचरा रस्ता पुन्हा एकदा बंद करण्यात आलेला आहे. प्रमुख नद्यांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होतीये आणि त्यामुळे sindhudurगातील आठ ते दहा गावांचा संपर्क तुटलेला आहे.
कोकणात सध्या मुसळधार पाऊस पडत आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर sindhudurg असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. काही ज्या शाळांना आहे त्या सुट्ट्या देखील जाहीर केलेल्या आहेत आणि बहुतांश आपण जर आता सध्या sindhudurgामध्ये आहे, sindhudurगातील या कणकवली या जाणवली नदीच्या पात्राच्या शेजारीच असलेले गणपती सणा देखील आता हा पाण्याखाली गेल्याचा दिसत आहे. एकंदरीत आपण पाहतो की ही जी नदी आहे, जाणवलीची नदी आहे, तिथे आता पात्र जे भरून वाहत आहे, आजूबाजूच्या भागामध्ये हे पाणी शिरत आहे. आपण गणपती साण्याचे पाणी आपण पाहतो की हा पूर्ण गणपती साणा आहे तो पाण्याखाली गेलेला आहे एकंदरीत. आणि सकाळपासूनच जो पाऊस सुरू आहे, धोधो सुरू आहे आणि त्यामुळे हे पाण्याची पातळी अचानक वाढल्याचे आपल्याला समजत आहे. एकंदरीत जर रत्नागिरी असेल, रायगड, sindhudurg असेल या ठिकाणी सध्या जो मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यामुळे सध्या ज्या समुद्रकिनारी ज्या राहणाऱ्या लोकांना आहे सतर्कता सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तसंच मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी देखील सध्या मच्छीमारांनी खोल समुद्रात जाऊ नये, वारं आणि वादळ येण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपण पाहिलं की सध्या परिस्थिती ही तशी दिसत आहे. एकंदरीत खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. आपण या गणपती सणाच्या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी नेहमी वर्दळ असते आणि पाणी कमी असतं, पण आता अचानकपणे ही मोठ्या प्रमाणात पाण्याची वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. आपण या पाण्याच्या ठिकाणीच आहोत, पण सध्या अजूनही देखील पाण्याची वाढ येथे होत आहे आणि अशाच पद्धतीने जर पाऊस राहिला तर आजूबाजूच्या गावांमध्ये पाणी शिरू शकतं. त्यामुळे प्रशासन देखील खबरदारी घेण्याचे घेत आहे. तसेच पद्धतीने आजूबाजूला जे राहणारे नागरिक आहेत त्यांना स्थलांतरित करण्याची वेळ देखील येऊ शकते. त्या पद्धतीने प्रशासनाच्या हालचाल देखील सुरू असल्याचे आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.